वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यातील वणी येथे ज्ञानदीप अभ्यासिका गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. वणी नवोदय एकलव्य शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्य मिळविलेले विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न. वीर बिरसा फाउंडेशन संचलित ज्ञानदीप अभ्यासिका वणी यांच्यामार्फत मिशन नवोदय स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी वर्ग इत्यादी विनामूल्य उपक्रम सुरू आहेत. 2021 पासून सुरू असलेल्या मिशन नवोदय स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी या उपक्रमासाठी परिसरातील विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी होऊन त्यात नवोदयसाठी 8, एकलव्यसाठी 13 आणि स्कॉलरशिपसाठी जवळपास 14 मुलांनी यश मिळविले. या यशस्वी विद्यार्थ्यांच्या मान्यवरांच्या रिपीट या यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पुस्तकं देऊन सन्मान करण्यात आला. नवोदयसाठी पात्र विद्यार्थी वैभव करंजखेड 2021, मनोज जोपळे 2022, आर्या जोपळे 2023, मनीष जोपळे 2023, तेजस्विनी झोटिंग 2023, तेजस चव्हाण 2024, रियांशू देवरे 2025, अनिकेत गांगुर्डे 2025. एकलव्य प्रवेश परीक्षेत निवड झालेले विद्यार्थी स्वप्नील कोकाटे, समीर डंबाळे, रवींद्र आहेर, मयूर जोपाळे, रवीना गावंडे, मयूर गायकवाड, द्रोण चौधरी, गणेश जोपळे, अथर्व चौधरी, वैभव पवार, जयप्रकाश गायकवाड, तन्वी गांगोडे, नूतन बागुल. इयत्ता पाचवी, आठवी शिष्यवृत्ती यश मिळविलेले विद्यार्थी पूनम फुगट, अनुष्का पाटील, कोमल फुगट, वैष्णवी वाघमारे, साक्षी डंबाळे, सुरेखा गुबटे, वैष्णवी बागुल, ललिता रौंदळे, प्रगती गांगुडे, वनिता चौधरी, कोमल जोपळे, योगिता जोपळे, श्रेयस इंगळे, ओंकार भरसट. वरील सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थी मनोगतात वैभव, रियांशू, तेजस, तेजस्विनी यांनी नवोदयचा अभ्यास कसा केला याविषयी सांगितले. स्पर्धा परीक्षेसाठी कोणतीही अडचण आल्यास पूर्णतः सहकार्य करण्याचे आवाहन दुर्वादास गायकवाड यांनी केले असून कार्यक्रमाचे अध्यक्ष शामराव सोनवणे यांनी अभ्यासिकेसाठी साऊंड सिस्टीम उपलब्ध करून देण्याबाबत घोषणा केली. तसेच बेबीताई गांगुर्डे यांनी आपल्या वक्तृत्वातून मुलांना पुढे जात असताना आपल्या मातीशी नाळ कायम टिकवून ठेवण्याबाबत सांगितले. रवींद्र भरसट यांनीही मुलांच्या प्रगतीचा वाढता आलेख पाहता शिक्षकांच्या योगदानाबद्दल कौतुक केले. गोविंदगिरी यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी मंथनच्या माध्यमातून कशी पहिलीपासून पायाभरणी होते याचे महत्त्व विशद केले. मंगलसिंग देवरे यांनीही अभ्यासिकेचा कसा फायदा झाला याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोविंदगिरी, मंगलसिंग देवरे, दीपाली पालवी, अभिमान बैरम, अशोक चव्हाण यांनी मेहनत घेतली. तसेच कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे सदस्य अंबादास चौधरी, काशीराम पालवा, संतोष झनकर, किरण जगताप, मनीषा लोहकरे, बाळकृष्ण शिरसाट, काशीनाथ पवार, संजय गांगुर्डे, राजू बागुल, पालक वर्गातून भाऊसाहेब फुगट, दिगंबर गायकवाड, दिनकर जोपळे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशी, दिंडोरी.
समानार्थी, विरुद्धार्थी शब्द यायचे, ते दरवेळेस अडायचे, ते यायचे नाही आणि त्यामुळे मराठीमध्ये स्कोर जरा कमी राहायचा. आणि एक्झामच्या वेळेस एक्झाम देऊन आल्यावरती म्हणजे त्याच्या आन्सरचं हे आलेलं होतं. यूट्यूबला वगैरे सर्च केलेलं, तर मग खूप चुकायची, खूप चुकायची, अशी भीती वाटायची. मेरिट बघायचो वगैरे, त्याच्यात खूप भीती वाटायची की होईल का नाही सिलेक्शन, होईल का नाही. ज्यावेळेस त्याचा लिस्ट लागली ना, सिलेक्शन लिस्ट, त्या टाईमला पहिले तर वाटलंच नव्हतं, कारण की त्याचा मेरिट खूप वेगळा होता. तो वाचायला सुद्धा काही कळेना की तो नक्की आहे कसा. पण मग ज्यावेळेस आम्ही पूर्ण लिस्ट बघितली, त्या पूर्ण लिस्टमध्ये माझ्या ह्याच्यामध्ये, माझ्या कॅटेगरीची मी फर्स्ट रँक केलेली होती. त्याचा आम्हाला, माझ्या पूर्ण फॅमिलीला खूप जास्त आनंद झाला. आणि नवोदयसाठी ना खूप प्रयत्न करावे लागले. असं वाटायचं, हे नवोदय काय आहे यार, जाऊ दे, आपण दुसरं एंट्रन्स एक्झाम देऊ, नवोदयला काही जायचं नाही. पण नवोदयचा पहिलाच दिवस आमच्या सगळ्यांच्यासाठी, खरं तर नवोदयच्या सगळ्या लोकांसाठी, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप चांगला आहे. नवोदयमध्ये गेल्यावरती आपल्याला कळतं की नवोदय किती छान आहे. आपण नवोदयच्या बाहेर नवोदयला असं खूप हे करतो की नवोदय खूप चांगली आहे, नवोदय खूप चांगली आहे, पण नवोदय खरी असेल का? पण ती खरंच नवोदय खूप चांगली आहे. नवोदयचे सर्व टीचर्स पण चांगले आहेत, तिथे छान शिकवतात पण. आणि मी पण आता जास्त काही सांगणार नाही, माझ्याकडे जास्त सांगायला शब्द नाही उरलेले.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.